श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे क्रीकांत, ज्याला आपण संक्रांतीची कर असे म्हणत असतो. या क्रीकांतीच्या दिवशी आपल्याला काही जे नियम आहेत तर ते आवर्जून पाळायचे असतात. त्यामध्ये उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या काही भाज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाहीत. जर आपण ह्या भाज्या खाल्ल्या तर आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी येऊ शकतात. आपण खूप उपाय करतो, खूप सेवा करतो. आता संक्रांतीचे आपण किती उपाय केले, सेवा केले, त्याचबरोबर भोगीच्या दिवशीसुद्धा आपण खूप उपाय केले, सेवा केले. जर आपल्याकडनं क्रीकांतीच्या दिवशी ह्या ज्या चुका आहेत तर त्या झाल्या तर त्याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की मी खूप उपाय करते, सेवा करते, तरीही मला माझ्या मनाजोगतं काहीच होत नाही. का होत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की कोणत्या भाज्या आपल्याला खायच्या नाही, त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच उद्या घरामध्ये कोणकोणते पदार्थ हे आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. उद्या असणार आहे क्रीकांती, म्हणजेच याला आपण कर म्हणत असतो किंवा याला काही भागांमध्ये करीदिन म्हटलं जातं. या दिवशी प्रामुख्याने आपल्या घरामध्ये एक पदार्थ खाल्ला जातो, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. तो प पदार्थ कोणता आहे तर तोही व्हिडिओ बघा. त्याचबरोबर उद्या सर्वात प्रथम अशा व्यक्तींपासून लांब राहायचं जे व्यक्ती आपल्याबद्दल वाईट विचार करतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कधीच चांगला विचार येत नाही. मग ही आपली शत्रू असू शकतात, त्यामध्ये आपले शेजारी असू शकतात, नातेवाईक असू शकतात. त्यामुळे अशा लोकांपासून चार हात या दिवशी तरी आवर्जून लांब राहायचं आहे. कारण या दिवशी जर आपल्याकडनं चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जर आपल्या घरामध्ये झाली तर आपल्यावरती संकटे, अडचणी येत अस असतात आणि त्याचबरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, अडचणी ह्या चालूच असतात. त्यामुळे या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अजून एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे या दिवशी घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये पती पत्नीने चुकूनही भांडण, वादविवाद करायचे नाही. जर तुम्ही दुपारी या दिवशी झोपले तर त्याचेसुद्धा आपल्याला अजून चांगले वाईट परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. त्यामुळे दुपारी चुकूनही या दिवशी आपल्याला झोपायचं नाही आहे.
त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं जे पालन आहे तर ते करायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर स्त्रियांनी एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपली वेणीफणी करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घराची संपूर्णपणे जो केर कचरा आहे तर तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपलं रोजचं जे घरातलं काम आहे तर ते करायचं आहे. आंघोळ करत असताना त्यामध्ये थोडंसं जे गंगाजल आणि गोमूत्र असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच वाईट शक्ती किंवा आपल्यावरती कधीच वाईट शक्तीचा किंवा नजर दोषेचा जो परिणाम आहे तर तो होत नाही. या गोष्टी आपल्याला घरामध्ये उद्या पाळायच्याच आहे. त्याचबरोबर उद्या घरामध्ये अजून आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर जे कालभैरवाष्टकम आहे ते, त्याचबरोबर वल्गा सुक्तम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण घरामध्ये काही स्तोत्र किंवा मंत्रांचं पठण करतो त्यावेळेस त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे आपल्याला हा जो नियम आहे तर तो पाळायचा आहे. त्याचबरोबर पुढचं म्हणजे या दिवशी आपल्याला जर तुम्हाला कोणी बाहेर जेवण्यासाठी बोलवलं तर चुकूनही कोणाच्याही इथे या दिवशी जेवायला जायचं नाही आहे. कारण लोकांच्या मनामध्ये काय भावना असते, कारण या दिवशी ज्या नकारात्मक शक्ती आहे तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतात आणि त्याचबरोबर जे काही तंत्रमंत्र असतात तर ते ह्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. त्यामुळे चुकूनही या दिवशी कोणाच्याही घरी जेवायला जाऊ नका. तो तुमचा कितीही सक्का मित्र असला, कितीही तुमच्या जवळचा व्यक्ती असला तरीही त्या दिवशी आपल्याला कोणासोबतही या दिवशी जेवायला जायचं नाही. आपल्याच घरामध्ये आपण या दिवशी जेवण करावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक प्रमुख नियम पाळायचा आहे, तो म्हणजे जर तुम्हाला कोणी सफेद कलरची मिठाई, त्यामध्ये बघा बर्फी असतो, पेढा असतो, जे कोणती सफेद कलरची मिठाई असेल तर ती तुम्हाला जर कोणी खाण्यासाठी दिलं, दही असेल, दूध असेल, तर ते जर तुम्हाला कोणी बाहेरच्या व्यक्तीने खाण्यासाठी दिलं तर ते चुकूनही या दिवशी आपल्याला खायचं नाही. हे सर्व नियमांचं पालनही आपल्याला करायचं आहे. कारण सफेद कलरच्या पदार्थांमधनं ज्या काही तंत्रमंत्र आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला एक अजून काही गोष्टींचं पालन करायचं आहे, ते म्हणजे या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्या उंबरठ्यावरती एक तांब्याभर पाणी आपल्याला टाकायचं आहे. जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी यासाठी. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस आपलं रोजचा स्वयंपाक आहे तर तो करणार आहोत त्यावेळेस तिथे सर्वात प्रथम गॅसचं पूजन करून घ्यायचं आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करून घ्यायचं आहे. भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण आपली फरशी पुसणार आहोत त्या फरशीमध्ये पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे. हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे.
आता आपण बघणार आहोत की या दिवशी आपल्याला घरामध्ये काय काय खायचं नाही आहे किंवा बाहेर जाऊनसुद्धा या वस्तू तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत याची तुम्हाला माहिती पाहिजे. तर सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी नॉनव्हेज हे पूर्णपणे बंद. नॉनव्हेजमधनं तर खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्र केले जातात, त्यामुळे नॉनव्हेज घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा चुकूनही खाऊ नका. मांस, मटण, मच्छी, अंडी चुकूनही या दिवशी घरामध्ये खाऊ नका किंवा घराच्या बाहेर खाऊ नका. त्याचबरोबर पुढचं म्हणजे जे पाय लागलेलं अन्न असतं, जर एखादा आपण जेवत आहोत आणि चुकून जर कोणी जर आपल्या ताटाला पाय लागला तर ते पाय लागलेलं अन्नसुद्धा खाऊ नये किंवा खाली पडलेलं अन्नसुद्धा खाऊ नये, कारण ते राक्षसाप्रमाण होत असतं, हे आपल्याला आपल्या पुराणांमध्ये सांगितलं जातं. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी घरामध्ये कांदा लसूण जो असतो तर तो संपूर्णपणे वर्ज्य केलाच पाहिजे. कांदा लसूण जो आहे तर तो राहू आणि केतूचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे कांदा लसूण जो आहे तर तो संपूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे, जेणेकरून आपल्यावरती राहू केतूचा जो अशुभ परिणाम आहे तर तो होणार नाही. तर त्याचबरोबर आता पुढच्या ज्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत आता ते आपण बघणार आहोत. पहिली भाजी ती म्हणजे मुळा. या दिवशी मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने पांढऱ्या कलरच्या पदार्थामधनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात, त्यामुळे या दिवशी मुळा हा चुकूनही आपल्या घरामध्ये खायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये वांग जे असतं तर ते सुद्धा खायचं नाही, कारण ते एक तामसिक पदार्थामध्ये येत असतं, वांग वातळ असतं, त्यामुळे ते या दिवशी खाल्लं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मसुराची जी डाळ असते तर तीही खायची नाही आहे आणि उडदाची जी डाळ असते तर तीही खायची नाही. तर हे सर्व पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. जर आपण हे पदार्थ आपल्या घरामध्ये वर्ज्य केले तर नक्कीच आपण जे काही सेवा केलेल्या आहेत, आपण जे काही उपाय केलेला आहे तर त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर आपल्यावरती कधीच कोणत्याच प्रकारचे दोष येणार नाही. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल आणि त्याचबरोबर कोणते संकटही आपल्यावरती येणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.